स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास 35% डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन, बाचुळकर फर्निचर.
राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 4 वर्षाच्या अथक प्रयत्नातनं शेकडो कोटीची कामं रस्त्यांची मंजूर झाली. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मतदारसंघातल्या रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था जी होती त्याच्या विरोधात आवाज उठवल्यापासून विधानसभेमध्ये सुद्धा त्यासाठी सातत्यानं आक्रमकपणानं या सगळ्या प्रश्नांसाठी आपण प्रयत्नशील होतो. या संपूर्ण प्रयत्नाला अतिशय चांगल्या पद्धतीने यश आलं आणि शेकडो कोटीची कामं मतदारसंघात सुरू आहेत. काल गारगोटी, तारळे, शिरगाव अन्य ठिकाणी काही कार्यक्रम, आजरा या ठिकाणी कार्यक्रम झाले की ज्या कार्यक्रमामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही सर्व कामं मी केली अशा पद्धतीची भाषणे केली. खरं म्हणजे लोकशाही प्रक्रियेमध्ये या मतदारसंघाचा आमदार मी आहे, ते पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. या कार्यक्रमांचं उद्घाटनासाठी जेवढा त्यांचं श्रेय आहे तेवढाच या मतदारसंघाचा आमदार म्हणून माझंही आहे. असं असताना कुठलाही शासकीय पत्रिका अथवा कुठलंही शासकीय निमंत्रण न देता पूर्णपणे राजकीय पक्षाचाच कार्यक्रम असल्यासारखं ही उद्घाटनं झाली. सदरची उद्घाटनं घेण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांना अधिकाऱ्यांनी मदत केली ती अत्यंत निषेधार्ह आहे. उद्या ही जर पद्धत सुरू झाली तर कदाचित प्रत्येक मतदारसंघामध्ये हीच परिस्थिती होईल आणि म्हणून या राज्याचे सार्वजनिक बांधकाम विकास मंत्री आणि महसूल मंत्री सन्माननीय चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात मी विधानसभेमध्ये हक्कभंग दाखल करतोय. हा त्यांचा राजकीय पोरकटपणा आहे की अशा पद्धतीनं तिथल्या कुठल्याही शासकीय नियमांना पत्रिका न काढता, निमंत्रण न देता केवळ श्रेयवादासाठी अशा पद्धतीनं कार्यक्रम घेणं म्हणजे राजकारणामध्ये दिशाभूल, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे या विरोधात आपण उद्या हक्कभंग दाखल करतोय. हा कार्यक्रम त्यांनी जो घेतलाय तो पूर्णतः त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम असल्यासारखा होता. त्यामुळं उद्या आम्ही रीतसर कार्यक्रम पत्रिका काढून या सगळ्या कामांची, कारण हा एक मतदारसंघातला आनंदोत्सवाचा कार्यक्रम आहे, खूप चांगल्या पद्धतीनं चांगल्या योजना आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांचाही सहभाग आहे. मी असं म्हणत नाही की फक्त माझ्यामुळेच हे होते, ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांचाही आम्हाला निश्चितपणे फायदा झाला आहे. त्यामुळे त्यांनाही बोलवून आपण अतिशय यथोचित पद्धतीनं सगळ्या कामांची उद्घाटन आम्ही करणार आहोत आणि त्याचंही अधिकृतरित्या आम्ही त्यांना निमंत्रण देतो.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.